नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते तीन टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये तीन ते दोन टिपक्याला आपल्याला आडवा रेष आणि क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर थ्री अँगल रेष ओढून आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता आपला मध्ये सेंटरमधला पूर्णपणे आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाईट ब्ल्यू कलर देत आहे. निळा रंग घेतलेला आहे, फेट निळा रंग आहे आणि पूर्णपणे आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे रंग भरून तयार करून घेऊया. चला आता पूर्णपणे फुलांच्या आतमध्ये आपल्याला प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा आणि आवडले तर नक्की एक लाईक करा. आणि प्रत्येक बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रंग. आणि आता आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक फुलांच्या आजूबाजूला आपल्याला टिपके उरलेला आहे, तिथं आपल्याला हाफ सर्कल आकारने गोल आकारने आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे. प्रत्येक फुलांचे दोन बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे आणि एक गोलाकार तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून घेत आहे. आता आपल्याला प्रत्येक बॉक्समध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपलं रंग भरून तयार करून घेऊया. आणि तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे. आणि आता असंच प्रकारे आपण प्रत्येक बॉक्समध्ये रंग भरून तयार करून घेऊया पूर्णपणे. आणि आता आपलं प्रत्येक बॉक्समधला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला गोल आकारचे मी डिझाईन काढून घेत आहे. आणि प्रत्येक दोन ब गो सर्कल हाफ सर्कल आप आकारच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक गोल आकार डिझाईन काढून घ्यायचा आहे प्रत्येक बाजूचा. आणि आता बघू शकाल आपलं प्रत्येक बाजूचा डिझाईन तयार झालेला आहे, किती सुंदर दिसत आहे आपलं. आणि आता ही पूर्णपणे आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला मी चार गोल आकारच्या फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. आणि प्रत्येक बाजूला आपल्याला चार फुलांच्या गोल आकारच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहे. चला आता पूर्णपणे आपण प्रत्येक बाजूचं चार पाकळ्या फुलं काढून घेऊया. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ही रंग भरल्यानंतर खूप सुंदर सुरेख दिसतोय रांगोळी. आता तुम्ही बघू शकाल अगदी साधी सोपी रांगोळी आहे, दाराबाहेर काढण्यासाठी पटकन होणारा टिपक्यांची रांगोळी आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाईट ग्रीन कलर देत आहे, हिरवा रंग, लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. आणि प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं फुलं. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया.
आता प्रत्येक फुलांच्या आतमधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी निळ्या रंगाच्या फुलांच्या आतमध्ये एक पांढऱ्या रंगाचे तीन रेष ओढून वरच्या बाजूला टिपके ठेवलेला आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही तीन टिपके ठेवून मी तीन रेष ओढून घेतला घेतलेला आहे आणि ते सुद्धा मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक छान सुंदर फुलांचे डिझाईन दिसत आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आतमधलं. आणि आता हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला चॉकलेटी रंगाच्या बॉक्समध्ये एक पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला हाफ सर्कल आकारणी दोन रेष ओढून घेतलेला आहे. प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला हाफ सर्कल आकारणी दोन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी बारीक मी टिपके ठेवलेला आहे. जवळ आपल्याला किती शक्य आहे तेवढं टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि आता आपलं हे डिझाईन तयार झालेलं आहे. आतमधलं आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं. आणि प्रत्येक बाजूचा आपण असंच प्रकारे टिपके ठेवून डिझाईन तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन दिसत आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर फुलांच्या वरच्या बाजूला मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकारचे रेष ओढलेला आहे. त्यानंतर अगदी बारीक टिपके ठेवलेला आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला आपल्याला असंच प्रकारे एक हाफ सर्कल आकारणी गोलाकारणी आपल्याला एक क्रॉसमध्ये एक रेष ओढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आपल्याला एक गोलाकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अगदी बारीक टिपक्या ठेवून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपला टिपक्या ठेवून तयार झालेला आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये मी पिवळ्या रंगाचे रेष ओढून घेत आहे फुलांच्या आतमध्ये. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला अगदी बारीक रेष ओढून घ्यायचा आहे पिवळ्या रंगाची. आता बघू शकाल मी पिवळ्या रंगाची रेष ओढून घेत आहे, त्यामुळे आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही. आणि प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि आता ह्याच्यानंतर हे गोलाकार आपण डिझाईन काढलेला आहे त्याच्या आतमध्ये मी एक पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून घेत आहे आणि पूर्णपणे आपल्याला पिवळा रंग पिवळा रंगाचे टिपक्या ठेवून घ्यायचं आहे प्रत्येक गोलाकारच्या मध्ये सेंटरमध्ये. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि लाल रंगाचे टिपके. आणि आता प्रत्येक पिवळा रंगाच्या टिपक्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला रा लाल रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपला रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Thank you, bye bye.